या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुडचा लौकिक पुन्हा एकदा क्रीडा क्षेत्रात झळकला आहे. लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलाच्या दोन महिला कुस्तीगीरांची जागतिक पातळीवरील चाचणीसाठी निवड झाली आहे. अपेक्षा पाटील आणि अमृता पुजारी या दोघींनीही राष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय कामगिरी करत जागतिक दर्जाच्या स्पर्धेकडे वाटचाल सुरू केली आहे. मुरगुड येथील लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलाच्या दोन महिला कुस्तीगीर अपेक्षा पाटील आणि अमृता पुजारी यांची जागतिक कुस्ती स्पर्धेसाठीची निवड चाचणी संधी मिळाली आहे. अनुक्रमे 65 किलो आणि 68 किलो वजनी गटातील या चाचण्या 23 वर्षाखालील महिला कुस्तीगीरांसाठी आयोजित करण्यात आल्या आहेत. झारखंडमधील रांची येथे पार पडलेल्या वरिष्ठ राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत दोन्हीही उत्कृष्ट कामगिरी करत कांस्य पदक पटकावले आहे. उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश आणि कर्नाटकसारख्या राज्यातील प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवत त्यांनी आपले कौशल्य दाखवून दिले. आता येत्या महिन्यात होणाऱ्या जागतिक निवड चाचणीत त्यांच्या यशाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या कामगिरीमुळे साई संकुलाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचेल असा विश्वास आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक दादासो लवटे यांनी व्यक्त केला आहे. सध्या भारतीय संघाच्या सराव शिबिरात दोन्ही खेळाडू तयारी करत असून त्यांच्याकडून जागतिक स्तरावर मोठ्या अपेक्षा आहेत.